ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता, आपलं बैलांसाठी व्यवस्थित आपण हे मातीचं घर बनवले आहे व त्याच्यावर पत्र ठेवलेले आहे व ते त्यांच्यासाठी इथं चारा भरून ठेवलेले आहे. इथे चारा एक साईडला आणि एक साईडला त्यांना इथं बांधलेले आहे मित्रांनो, जेणेकरून आपला पाणी पाऊस सुरू झालेला आहे म्हणून ते त्यांना इथं व्यवस्थित त्यांना इथं स्पेशल रूम आहे इथं बांधण्यासाठी. म्हणजे पाणी पाऊस आला का त्यांना इथं जागेवरती बांधायचं आणि तिथं चारा टाकायचं आणि व्यवस्थित निवांत चारा खाऊ शकता, जेणेकरून त्यांना पाणी लागणार नाही अशी सोय आपण केलेली आहे. आणि जे परंतु आता परत पाऊस सुरू झालेला आहे म्हणून ते पाणी पाऊस आपल्याला त्यांना स्पेशल हा गोठा बनवला आहे आपण त्यांना त्यांच्यासाठी मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण बैलांसाठी खूप व्यवस्था केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून आपण त्यांच्यावर अवलंबून असतो, कारण की त्याच्याकडे आपण खूप काही काम करून घेतो, खूप कष्ट करून घेतो ते आपण, म्हणून त्यांच्यासाठी आपण स्पेशल एक घर हे इकडे चारा आहे मित्रांनो. इथं पण आहे चारा. आणि परत अजून सुरू झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे मित्रांनो. एवढं खास नाही पण काय असो, पण ते सुरुवात झालेलं आहे पाणी पावसाची, हे बरं आहे, नाहीपेक्षा बरं आहे. तर आता सुरुवात केलेली आहे पाणी पावसाने, तर येईल त्यालाच काळजी आहे, आपल्याला नाही. परत इकडे पाहू शकता आपले लाकडं वगैरे आणून ठेवलेले, ते इकडे बसलेले निवांत. त्यांना काय असं आता पाणी पाऊस असल्यामुळे आराम बसलेले मिसेस, तर त्यांना पण आराम चालू आहे सध्या. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू राहतो. आता अशा पद्धतीने पाणी गागू राहिला तर आणखी जास्त पाऊस येण्याची शक्यता आहे मित्रांनो. ते यायला आणखी जास्त पाऊस येण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण कसं आहे, पाणी पाऊस हा अजून चांगला झालेला नाही आहे, फक्त म्हणून अजून आपली पेरणी वगैरे काही सुरू झालेली नाही. फक्त हा पाण्याची पावसाची सुरुवात केलेली आहे. तर अशीच सुरुवात जास्तीत जास्त पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना कामकाज हा लवकरात लवकरात सुरू होईल आणि शेतकरी बळीराजा आपला कामकाज आपलं व्यवस्थित पार पाडेल. त्यासाठी पाणी पाऊस जास्त येण्याचं गरजेचं आहे मित्रांनो, यायला पाहिजे पाणी पाऊस, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर शेतात पेरणी वगैरे काय. तर अशा पद्धतीने चालू आहे पाऊस चालू आहे मित्रांनो. सकाळी असो पावसाने सुरुवात केलेली आहे आपल्या परिसरात, म्हणून चालू आहे पाऊस. आजपासून सुरुवात झाली म्हणजे सुरुवात केली पावसाने, याच्यापेक्षा अजून जास्त पाऊस यायला पाहिजे. आपलं कामकाज सुरळीत पार पडायला पाहिजे आणि सुरळीत पाणी पाऊस व्यवस्थित यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला गावाला पाणी पावसाची सुरुवात झाली मित्रांनो. पाहू शकता पाणी अशा पद्धतीने पाणी पाऊस. आमचा पिल्लू पाणीमध्ये कुठे फिरायला पाऊस पाहू शकता. हे असं आपलं घर बनण्यासाठी नियोजन करून ठेवलेलं आहे मित्रांनो, विटा वगैरे वाहून ठेवले. तर अशा पद्धतीने हवा वारा हवा चालू आहे मित्रांनो, जोरात आपण हवा चालू आहे, म्हणून पाणी पाऊस चांगलं येईल असं वाटतंय आपल्याला. तर यायला पाहिजे चांगलं पाणी पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. खूप हवा चालू झाली मित्रांनो, म्हणून आपण आता स्टॉप करतो.